नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 25 एप्रिल सायंकाळचे 5:15 वाजलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. सर्वात प्रथम जर पाहिलं तर कमी पट्टा विदर्भ, दक्षिण मराठवाडा, दक्षिण मध्य महाराष्ट्रातून दक्षिणेकडे असा विस्तारलेला दिसतोय आणि त्याच्या आसपासच पावसाचे ढग हे सुद्धा आपल्याला दिसत आहेत, ज्याचा अंदाज आपण कालही दिला होता. आणि राज्याच्या दक्षिण भागांमध्ये पाऊस सक्रिय झाला आहे. कोल्हापूरचे चंदगड, त्याच्यानंतर गडहिंग्लज, भुदरगड याच्या आसपास गडगाठी पावसाचे ढग होते. बेळगावमध्ये गडगाठी पाऊस झाला आहे. त्यानंतर आता इकडे जतमध्ये पावसाचे ढग आहे. त्यानंतर इकडे विटामायनी, कोरेगाव, सातारच्या आसपास गडगाठी पावसाचे ढग हे पाहायला मिळत आहेत. तसेच अक्कलकोट, त्यानंतर इकडे उमरगा, निलंगा याच्या आसपास पावसाचे ढग आहेत किंवा या ठिकाणी गडगाठी पाऊस सक्रिय आहे. काही ठिकाणी दुपारीसुद्धा या पट्ट्यात लातूरच्या भागामध्ये पाऊस झालेला आहे दक्षिणेकडील. त्यानंतर धाराशिव, बार्शीच्या आसपासही नवीन ढग निर्मिती होते. थोड्याशा भागासाठी हलका गडगाट आणि हलका पाऊस होण्याची अपेक्षा आहे. त्यानंतर चंद्रपूरच्या दक्षिण भागातही साधारणतः गोंडपिपरी, राजुरा, ज्योतीच्या आसपास थोडासा पावसाचे ढग दाटलेत, पण हे ढग विशेष करून तेलंगणाच्या भागामध्ये पाऊस देत आहेत. बाकी राज्यात इकडे पुणे, त्यानंतर रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, बीड, अहिल्यानगर, परभणी, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, परभणी, हिंगोलीचा भाग असेल या ठिकाणी ढगाळ वातावरण आहे. त्यानंतर चंद्रपूरच्या राहिलेला भाग, वर्धा, नागपूर सुद्धा ढगाळ वातावरण आहे. नंदुरबारचे ढग दाटलेत, मात्र या ढगांमधून विशेष काय पावसाचा अंदाज दिसत नाही. आणि हे जे काही ढग आहेत ते हळूहळू थोडेसे पश्चिमेकडे सरकत आहेत आणि विरून जात आहेत. त्यामुळे सांगलीतील जतच्या आसपास किंवा थोडंसं कवठे महांकाळपर्यंत पाऊस होऊ शकतो. इकडे आटपाडी, विटाच्या आसपास पावसाची थोडी शक्यता राहील. सातारा, कोरेगावच्या आसपास थोडीफार पावसाची शक्यता राहील. आणि जे काय मगाशी तालुके सांगितले कोल्हापूरचे, त्या ठिकाणी सुद्धा थोडाफार गडगाट आणि पाऊस अपेक्षित आहे. उद्याचा जर आपण अंदाज पाहिला तर उद्या गडगाटी पाऊस, गारपीट होण्याची शक्यता सांगली, कोल्हापूर, बेळगाव, सोलापूरचा भाग आहे, धाराशिवचे दक्षिण भाग, लातूर, नांदेड, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर या पट्ट्यामध्ये गडगडाट आणि थोडाफार पाऊस, वादळी वारे आणि एक दुसऱ्या ठिकाणी गारपीट होण्याची शक्यता राहील. तसेच स्थानिक वातावरण तयार होऊन पुणे पूर्वेकडील भाग असू शकतात, साताऱ्याचा काय भाग असू शकतो, बीड, अहिल्यानगरचे दक्षिणेकडील भाग, परभणी, हिंगोली, वाशिम, अमरावती, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, धुळे, नंदुरबार आणि जळगाव या पट्ट्यामध्ये स्थानिक वातावरण तयार झालं तर थोडासा गडगडाट आणि थोड्याफार भागासाठी पाऊस होईल. पण स्थानिक ढग निर्मिती झाली तरच ही शक्यता राहील आणि ही शक्यता थोडीफार प्रमाणात कमी आहे. जर स्थानिक ढग तयार झाले तर थोडाफार पाऊस अपेक्षित आहे. बाकी राज्याच्या इतर ठिकाणी विशेष काय पावसाचा अंदाज नाही. हवामान विभागाचा जर अंदाज पाहिला तर हवामान विभागाने सोलापूर, धाराशिव, लातूर आणि नांदेड या जिल्ह्यांमध्ये वादळवाऱ्यासह गारपीट होण्याचा येलो अलर्ट दिला आहे. त्यानंतर सातारा पूर्व, सातारा पश्चिम, कोल्हापूर पूर्व, कोल्हापूर पश्चिम, सिंधुदुर्ग, सांगली, बीड, परभणी या जिल्ह्यांमध्ये तसेच इकडे वर्धा, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यात हवामान विभागाने मेघगर्जनेसह पाऊस होण्याचा येलो अलर्ट दिला आहे.
रत्नागिरी, पुणे पूर्व, पुणे पश्चिम, अहिल्यानगर, संभाजीनगरचा भाग आहे. त्यानंतर जळगाव, जालना आणि हिंगोलीचा भाग आहे. या ठिकाणी हलका पाऊस किंवा हलकी गर्जना होण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली. तर अकोला जिल्ह्यामध्ये उष्ण लाट राहण्याचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. तापमान जर आपण पाहिलं तर उद्या सातारा, कोल्हापूर, सांगली, सोलापूरचे काही भाग असतील या ठिकाणी ढगाळ हवामानामुळे किंवा काल आज होणार असलेल्या पावसामुळे या ठिकाणचं तापमान थोडंसं खाली घसरेल. 34 ते 36, तर काही ठिकाणी 36 ते 38 अंश सेल्सिअसपर्यंत तापमान राहील. सोलापूरमध्ये सुद्धा तापमानात थोडीशी घसरण दिसेल. पुण्याच्या भागामध्ये तापमान 38 ते 40, नाशिक 38 40, अहिल्यानगरचे उत्तर भाग 38 40, छत्रपती संभाजीनगर, जळगावचा भाग आहे किंवा इकडे बुलढाणा, अमरावतीचा भाग आहे 38 ते 40, जळगावचा थोडासा राहिलेला भाग, धुळे नंदुरबारचे भाग 40 ते 42 अंश सेल्सिअस. त्यानंतर इकडे धाराशिव, लातूर, बीड, परभणीचा भाग आहे 40 ते 42 अंश सेल्सिअस, छत्रपती संभाजीनगर, बीडचे पश्चिम भाग 38 ते 40, नांदेड, हिंगोली, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली या भागामध्ये तापमान 42 अंश सेल्सिअस किंवा नागपूर, भंडारा, गोंदियाकडे सुद्धा तापमान 42 अंश सेल्सिअस किंवा त्याहून अधिक राहण्याचा अंदाज आहे. किनारपट्टीच्या भागामध्ये तापमान 34 ते 36, किनारपट्टीपासून दूर असलेल्या भागामध्ये तापमान 38 ते 40 अंश सेल्सिअसपर्यंत राहण्याची शक्यता आहे. बाकी सध्याच्या अंदाजामध्ये इतकंच. रोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.